काला बसली तू?
मग काय करू, उठून
हा मुख्य आहे ना, हा
ती काय मुकी
मुख्य बायको कसं काय केली तेव्हा?
बोलतीच का? तेव्हा माहीत होतं का बोलायला नाही लावलं?
माहीत होतं का म्हणजे काय बिन बोलता काय केली काय?
का तू माझ्याशी माझ्याशी बोलली का? तू बोललीच नाही.
मग बिन बोलल्याची होती का ती?
मग माझ्याशी का बोलली विचार.
का मग अशी नव्हते की तेव्हा का गप्पा चालल्या होत्या.
अहो त्या काळात लोक बोलत नव्हते, लाजत होते.
हा बोलत नव्हती, बोलत होते बोलत होती.
हा आता लग्नातच आता लग्नातच गप्पा करीत का बोलत नव्हते कुणाला, का पाहतही नव्हते.
हम्म.
लो दुसऱ्या माणसाची लाज वाटायची.
आपण मला माहीतच नाही ना ही बोलकी आहे का मुख्य माहीत नाही, कळायला तर पाहिजे ना.
कळायला पाहिजे.
हा
तुम्ही पाहिले नव्हते का बोलत होते का नव्हते?
नाही ना. आता स सक मागा म्हणलं आपण हे मोर्चामध्ये सामील होऊ, आपण मराठाचे ना, तो एकटाच आत होतोय समजा, सगळे आत आपणही सामील होऊ.
हा.
तो आता लोणावळ्यामध्ये आज मुक्काम वाशीला, आमच्याच्यानं आवरतच नाही जायला.
झालं.
तिला म्हणलं जाऊ आपण, ती म्हणते नाही. खायची सोय कोण करील?
तिथं खाणं तिथं राहते सगळं.
आपण मला आवडलं तर पाहिजे.
मग तुम्हाला तिथं काय करून घालायचं?
मग आपण सगळं साहित्य नेऊ संग.
हा.
ती नाही येत आपण दोघं जाऊ दोघं.
कुठं ते नाही येत तर मी येते, हिला चालवत नाही बघ.
थोडं थोडं पळायचं, थोडा थोडा हिस्सा घ्यायचा.
आणि मग चालूच राहत.
हा एवढा दम आहे पळायला चालायला.
तुम्हाला तरी का दम आहे?
मग
तुम्ही तुम्ही थकलेत आता.
हे तर कळत आहे.
मग दुसऱ्याला काला म्हणत्या.
मग तुम्ही का ताट्या ताट्यात तुम्ही थकल्यात,
आता तुम्ही पार थकले, आम्ही पार थकलोय.
हा मग हे तर कळत आहे मला बी. हा मग आरक्षण तर मिळायलाच पाहिजे ना,
आरक्षण मिळायला पाहिजे.
पाहिजेलच. त्याच्याकरता मराठा लढतोयच. आज चाळीस पंचेचाळीस वर्षापासून थापा चालल्यात.
मग
हा खरंच आहे ना, मग आरक्षण आलं तर खरंच अडचण आलीच नसते.
खरंच आहे, अडचण आलीच नाही.
साधी अडचणीतून पोरं शिकले बाबा बाई बाई. मग कोणी शिकवणार नाही एवढ्या अडचणीतून.
म्हणा बायकोचे गुडघे गेले ना, ऑपरेशन केलंय तरुणपणात.
सगळ्यांचेच गेले गुडघे कष्ट करू करू नाही का. आणि आरक्षणाचं एवढं कष्ट करायची गरजही नव्हती. चाळीस पंचेचाळीस वर्षापासून उल्यात चालल्यात. आणि हे लोक आरक्षणाला मजा करतात, त्यांना काहीच कमी नाही. त्यांच्या जागा राखीव आणि यांना जागाच नाही. यांचे पोरं बिनलग्नाचेच पळतात शिकून, नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही तर बायकाही नाही. अवघडच कंडिशन. तो आरक्षण मिळालं तर नोकऱ्या मिळते, नोकऱ्या मिळाल्या तर बायका मिळते.
मिळते ना आता बहुतेक आता आरक्षण मिळत.
आता गेलाय, आता काय वय, आता तो निर्णय होणार, उपोषणाला बसणार आहे ना आता.
पोलिसांनी डोळावण्यामध्येच अडवलं होतं त्याला.
उपोषणाला बसायचं म्हणजे जेवायचंच नाही का?
पाणी नाही प्यायचं.
बोलायचं नाही, खायचं नाही.
आणि मग.
पोलिसांनी अडवलं. तो म्हणे मी कोणत्या विरोधात नाही, मला फक्त आरक्षण पाहिजे मराठ्यांना, बाकीचं भांडण नाही, ते सरकारनं द्यावं. एखादा जर आडवा तिडवा असत पोलिसांच्या ताब्यात द्यायचं त्याला. हा मोर्चा शांततेमध्ये झाला पाहिजे, कोणाला त्रास नको. आणि एखादा त्याच्यामध्ये बोट लावायचं असं डायरेक्ट त्याला पोलिसांच्या ताब्यात देणं, शांततेमध्ये वागलं पाहिजे. मग पोलिसांना या मार्गाने जाता येणार नाही. म्हणलं असतं तुम्ही सुसान त्या मार्गाने मी जातो, पण मुंबईला जाणार म्हणजे जाणार, उपोषण करणार म्हणजे करणार. आज वाशीमध्ये मुक्काम म्हणजे मुक्काम.